आज आपण बनवतोय मसाली वरण. हे मसाली वरण लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवलं जाते, ते आपण किती आवडीने असे खातो त्याच प्रकारचे वरण आज आपण बनवू. तर नमस्कार, मंजुषाच किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. हे वरण जर तुम्ही एकदा बनवलं तर तुम्हाला खात्री देऊन सांगते, तुम्ही परत परत बनवाल. तर चला लगेच बनवू मसाली वरण, let's go. एका कुकरमध्ये आपल्याला एक ते दीड दीड ग्लास पाणी टाकायचे आहे आणि पाणी छान गरम होऊ द्यायचं. नंतर एक वाटी आता इथे घेतलेली आहे तुरीची डाळ. तुरीची डाळ छान निवडून घेतली आणि ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि डाळ धुतल्यानंतर आता कुकर आपल्याला आता कुकरमध्ये सुद्धा पाणी छान गरम झालेलं आहे, त्याच्यात ही डाळ टाकायची आहे सर्व शिजण्यासाठी. आणि डाळ टाकल्यानंतर टाकायचं आहे थोडंसं असं तेल, म्हणजे डाळ लवकर शिजली जाईल. आणि कुकरचं व्यवस्थित झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आता इथे आपण घेऊ दोन कांदे आणि त्या कांद्यांना छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. बारीक कांद्याला बारीक कापून घेऊ आणि नंतर आपल्याला हे बघा अशा प्रकारे कांदा कापला आपण. आणि आता नंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा कापून घ्यायचा आहे बारीक असं. आता आपण इथे मसाला घेत मध्ये घेतलेला आहे कांदा आणि टोमॅटो आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि अद्रकचा तुकडा आहे, त्याला पण आपण असं बारीक कट करून घेतलेला आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, साडेतीन पड्या तेल टाकून घेऊ. आणि तेल टाकल्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर टाकायचा आहे कांदा. कांदा आपल्याला इथे छान असा होऊ द्यायचा आहे, म्हणजे असा लालसर असा कांदा आपल्याला छान असा भाजायचा आहे, तो रंग बदलेल तोपर्यंत. त्यातच आता आपण एका साईडला मसाला करून घेऊ. दोन चमचे इथे आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा घेतलेला आहे धना पावडर. आणि एकीकडे आपला कांदासुद्धा होत आहे. आता आपण त्या कांद्यालासुद्धा वेळोवेळी हलवत राहिला आहे, नाहीतर तो खाली लागला जाईल. आता आपण टाकूया कढीपत्ता आवडीनुसार. कढीपत्तासुद्धा किती छान असा सुगंध येत आहे कढीपत्त्याचा. आता हे आहे अद्रक आणि जी लसूण आहे त्याची पेस्ट आहे ही, ती आपण टाकली. त्याला पण छान असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला इथे आपण जे बारीक टमाटर के टमॅटो केलेले होते, बारीक कापलेले होते दोन, ते आता आपल्याला याच्यात टाकायचे आहे आणि त्यांना पण छान असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे वरण खरंच तुम्ही नक्कीच करून बघा, खूप असं स्वादिष्ट असं तयार होत आहे आणि करायलासुद्धा खूप सोपी अशी पद्धत आहे आणि सर्व असे आवडीने खातात ह्या वरणाला आणि खूप असं लवकर बनलं जाते.
आता आपल्याला इथे टाकायचं आहे आपण जे लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि धना पावडर ती आपण इथे टाकलेली आहे. आता प्लेटमध्येच थोडंसं पाणी टाकून आपण त्याच्यात पाणी टाकून घेऊ पातेल्यामध्ये, म्हणजे जी लाल मिरची पावडर असते ती जडली जात नाही आणि त्याला करपलेला असा वाससुद्धा येत नाही. हे बघा किती सुंदर असा तयार झालेला आहे मसाला. ही एक वाटी आपल्याला हिच्यात आपण पाणी टाकलेलं आहे आणि मसाला छान असा शिजत आहे वरणाचा. तुम्ही बघू शकता किती छान असा झालेला आहे तो. आता थोडा वेळ असं झाकण ठेवून देऊ, म्हणजे त्याला शिजण्यासाठी थोडी मदत होईल. हे बघा आता आपण काढून घेतलं झाकण आणि आता आपल्याला आपण परत एकदा हलवून घेत आहे. आता चवीनुसार आपल्याला मसाल्यातच मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि नंतर टाकायची आहे हळद, कलर येईल तसा. आणि आता आपण टाकून घेऊ थोडासा गरम मसाला आपल्या आवडीनुसार. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान असा आपला मसाला तयार झालेला आहे इथे वरणाचा. आता ही जी आपण डाळ टाकलेली होती कुकरमध्ये ती छान अशी शिजलेली आहे. आता तिला आपण इथे टाकून देऊ पातेल्यामध्ये. आता त्याच्यात आपल्या अंदाजानुसार असं पाणी टाकायचं. आपल्याला वरण जास्त घट्ट पातळ जसं पाहिजे तसं त्या प्रकारे. हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर असं कलर आलेला आहे आणि तुम्ही खरंच नक्कीच एकदा बनवून बघा. खूप अशी छान असं हे पद्धत आहे बनवण्याची आणि भातावर भातावरती तर खूपच असे स्वादिष्ट हे वरण लागते. आता आपण टाकूया कोथिंबीर आवडीनुसार. हे बघा किती सुंदर अशी दिसत आहे कोथिंबीर. तर एकदा परत आपण हलवून घेऊ वरणाला आणि थोडा वेळ उकळी येऊ द्यायची झाकण ठेवून अर्धवट असं. आणि आता तुम्ही बघू शकता किती छान अशी उकळी आलेली आहे आणि आपलं वरण हे तयारच आहे. आपलं वरण किती स्वादिष्ट असं तयार झालेलं आहे. आता याला भातासोबत खाण्यासाठी, पोळीसोबत खाण्यासाठी ते रेडी आहे. तर तर ह्या प्रकारे भातावरती हे वरण घेतल्यावर इतकं अप्रतिम लागते ना. तर खरंच जर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.